नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या aagri mejwani या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भरलेली कारली बनवणार आहोत. तर ही कारली मस्त अशी बनतात, तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. भरलेली कारली बनवण्याकरता सर्वात आधी ना आपण कारली साफ कशी करायची ते बघून घेऊया. तर मित्रांनो, कारली घेताना ना तुम्हाला लांबट कारली घ्यायची आहेत. ही छोटी कारली मी घेतली आहेत, तर तुम्ही लांबट घ्यायची, ही थोडी जास्त कडू असतात. तर अशा पद्धतीने ह्या कारलीची टोकं आहेत ना दोन्ही साईडने कट करून घ्यायची आणि मधून ना अशी चिरून घ्यायची आपण. आता आपण ना ह्या ह्याच्या आतमध्ये ज्या बिया असतात ना त्या काढून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने आपण ना कारलं साफ करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने मी बाकीची कारली सुद्धा साफ करून घेणार आहे. आता ह्यात ना मी थोडंसं मीठ लावते, म्हणजे कारल्याला ना चव छान येते. थोडंसं मीठ आणि थोडी थोडीशी हळद लावून घेऊया. सर्वत्र ही आपण हळद मीठ असं सर्वत्र चोलून घ्यायचं आहे हाताने. सगळ्या कारल्यांना मी सेम तसंच करणार आहे. आता ही कारली ना आपण छान वाफवून घ्यायची आहेत, पूर्ण अशी मस्त वाफवून घ्यायची. वीस एक मिनिटं लागतात कारली वाफवायला. कारली माझी एका साईडला शिजत आहे, तोवर ना मी तुम्हाला त्याच्या आतमध्ये लागणारं वाटण कसं बनवायचं ते दाखवते. मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे, सुकं खोबरं पाव वाटी. वन टीस्पून ना जिरं घेतलं आहे मी, टू टेबलस्पून तीळ घेतले आहेत, कडीपत्ता थोडासा आणि एक गड्डी लसणाची घेतली आहे. हे सगळं ना आपण लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचं आहे. आपलं हे सगळं सामान मस्त भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून घेते. आता मी यात घालते आगरी मसाला one tablespoon, one fourth tablespoon हळद घालून घेऊया. गरम मसाला घालूया पाव टेबलस्पून, मीठ घालूया चवीपुरता. आता ह्याचं आपण छान वाटण करून घ्यायचं आहे पाणी न घालता. पण त्याआधी मी ना थोडीशी कोथिंबीर घालते मूठभर. आपली कारली बघा मित्रांनो शिजलेली आहेत आणि वाटणसुद्धा झालेलं आहे. आता ना मी ह्यात काय करते, चिंचगुळाची चटणी घालते. चिंचगुळाची चटणी घातली ना तर ह्याला चव खूप छान येते. बघा अशा पद्धतीने हाताने ही लावून घ्यायची. आता ह्यात हे वाटण भरून घेऊया. जितकं मावेल तितकं ह्यात वाटण घालायचं आणि असं अलगद हाताने दाबून घ्यायचं, बंद करून घ्यायचं याचं तोंड. आता एका पॅनमध्ये ना मी तेल घालते. तेल आपण दोन डाव घालून घ्यायचं आहे. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर आपण ह्यात ही कारली घालूया. कारली शिजवण्याकरता जास्त वेळ लागणार नाही, कारण ते आपण वाफवून घेतली होती. कारली सगळ्या बाजूने आपण मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहेत. मीडियम फ्लेमवर ही कारली मी फ्राय करून घेते. कारली मी झाकण देऊन फ्राय करत होती. ही बघा एका साईडने आपली कारली आता तयार झालेली आहेत. मित्रांनो, आपली कारली भरलेली कारली मस्तपैकी तयार झालेली आहेत. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब देखील करा. Thank you for watching my video. Bye.